देशमुख प्रकरणातले जे आरोपी आहे सुदर्शन घुले, त्याच्या खालचे मुलं आणि वाल्मिक कराड यांच्यावर मकोका लागत नाही. मुंडे यांना भविष्यामध्ये मंत्रीपद निश्चित मिळणार आहे. तुम्ही वाटल्यास माझं हे सेव्ह करून ठेवा, ते मंत्री बनणार आहेत भविष्यामध्ये पुढे. पण त्यांची काहीच चूक नसताना, आणि आणखी एक नाव घेते मी, वाल्मिक कराडचं कुठंच काही नसताना फक्त संशयावरून, वाल्मिक कराडला संशयावरून जे आहे विनाकारण मकोका नाही आहे, तिथे राजकारण नाही आहे, म्हणून ते आता शांत आहेत. त्या असं तर नाही ना त्या विदेशात आहेत, चला त्या विदेशात आहेत, तिथून पण त्यांनी कशावरून तरी व्हिडिओ वगैरे पाठवून आपली प्रतिक्रिया दिली असती ना, एवढं काही आजकालच्या जमान्यामध्ये अवघड नाही आहे. पण त्या काहीच बोलत नाही आहे, कारण त्यांना तिथं अजून राजकारण दिसत नाही आहे, त्यांना काही पॉकेट वगैरे सुपारी वगैरे काही भेटली नसेल.
धनंजय मुंडे यांच्यावर
रुपाली चाकणकरची भूमिका आहे, त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
रुपाली चाकणकर ज्या मॅडम आहे महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, पण त्या ज्या आहेत अजित पवार गटाच्या त्या एक राजकीय कार्यकर्त्या पण आहेत, त्यामुळं निष्पक्षपणे त्या काम करू शकत नाही. वैयक्तिक त्यांच्या याच्यामध्ये काही दोष नाही आहे. त्यांनी जे काही पत्रकार परिषद घेतली होती त्यांनी काही पीडितेच्या चारित्र्याविषयी देखील त्यांनी काहीतरी बोललेलं आहे आणि निंबाळकरांविषयी त्यांनी काहीच शब्द सुद्धा काढलेला नाही आहे. तर कुठंतरी त्यांच्यावर पण राजकारणाचा दबाव आहे. खरं म्हणजे तर ही मागणी महिला आयोगानं केली पाहिजे की निंबाळकर सोबत जे सगळे जे पोलीस अधिकारी आहेत ज्यांचे नावं डॉक्टर संपदा मुंडे यांनी त्या लेटर तक्रार अर्जामध्ये लिहिले होते, या सर्वांना मकोका अंतर्गत अटक करावी ही मागणी खरं म्हणजे महिला आयोगानं करायला पाहिजे होती, पण त्यांच्याकडनं अशी कोणतीच मागणी होत नाही. म्हणजे एकंदरीत सर हे पूर्ण जे वातावरण आहे ना याच्यावरून असंच दिसतंय की यांना फक्त बीड परळीमध्ये धनंजय मुंडेचं करिअर संपायचं होतं, म्हणून यांनी संतोष देशमुख प्रकरणाचं राजकारण करून मोर्चे काढले, बायटा दिल्या, पत्रकार परिषदा घेतल्या यांनी, पण संपदा मुंडेच्या विषयी यांना राजकारण दिसत नाही, म्हणून हे सगळेजण शांत आहे. अंजली दमानिया शांत आहे.
धनंजय मुंडे यांच्यावर जेवढे काय आरोप झाले त्यातील एकही आरोप सिद्ध झालेला नाही. काय वाटतं, त्यांना मंत्रिपदावर डबल घ्यायला पाहिजे की नको?
मी एक सांगते की धनंजय मुंडे यांना भविष्यामध्ये मंत्रीपद निश्चित मिळणार आहे. तुम्ही वाटल्यास माझं हे सेव्ह करून ठेवा, ते मंत्री बनणार आहेत भविष्यामध्ये पुढे. पण त्यांची काहीच चूक नसताना, आणि आणखी एक नाव घेते मी, वाल्मिक कराडचं कुठंच काही नसताना फक्त संशयावरून, वाल्मिक कराडला संशयावरून जे आहे विनाकारण मकोका खाली यांना अटक केली. तुम्हाला आणखी एक माहिती सांगते, संतोष देशमुख प्रकरणातले जे आरोपी आहे सुदर्शन घुले, त्याच्या खालचे मुलं आणि वाल्मिक कराड यांच्यावर मकोका लागत नाही, यांना जबरदस्ती मकोकामध्ये अटक केली. आणखी एक याच्यामध्ये एक मराठा मुलगा होता, त्या मराठा मुलाला 169 या कलमाखाली त्या मुलाला सोडून दिलं. ॲक्च्युली ॲट्रॉसिटी त्याच्यावर झाली होती, ती सोडून देऊन या मुलांना ॲट्रॉसिटी लावली, मकोका लावला आणि यांना अटक करून टाकली आणि याच्यामध्ये वाल्मिक कराडचा काही संबंध नव्हता. त्यामुळं मला असं वाटतं की वाल्मिक कराड देखील निर्दोष सुटेल आणि धनंजय मुंडे यांना तर मंत्रीपद भविष्यामध्ये निश्चित मिळणार आहे.
आपल्याला काय वाटतं, महिला आयोग जो आहे तो जो राजकीय लोकांना क्लीन चिट देण्यासाठी आहे की महिलांना न्याय देण्यासाठी आहे?
त्यांनी जे आहे बोलण्यासाठी तर ते महिलांना न्याय देण्यासाठी आहे, पण ते राजकीय दबावाखाली आहे. ते निष्पक्षपणे जे आहे महिलांना न्याय देऊ शकत नाही. एवढंच काय, जे फलटणचं पोलीस स्टेशन आहे ते देखील निंबाळकरांच्या हाताखालचं नोकर झालेलं होतं, म्हणून त्यांनी संपदा मुंडेच्या तक्रारीविषयी गंभीर दखल घेतली नाही. तर जिथं जिथं राजकारण येणार तिथं तिथं सरकारी अधिकारी व्यवस्थित काम करू शकणार नाही, महिला आयोग पण व्यवस्थित महिलांना न्याय देऊ शकणार नाही, कारण त्याच्यावर राजकीय दबाव आहे.